40 आमदारांची शिंदे सेना गुवाहाटी ट्रिप आली करून काय, तेव्हापासून महाराष्ट्राच्या राजकारणाला जणू भिंगरीच लागलेली. असा एकही दिवस तेव्हापासून गेला नसेल की एखादा नेता या पक्षात गेलाय किंवा एखाद्या नेत्यानं पक्षांतर केलंय. अलीकडच्या महिनाभराच्या तर काळात एवढे पक्षांतर झाले, एवढ्या नेत्यांनी आपल्या भूमिका बदलले, विचार बदलले, नेते बदलले, गट बदलले की रोज जसं अंकामध्ये पेपरच्या आजचे तापमान छापलं जातं तसं आजचे पक्षांतर तेवढं छापाचा कॉलम तेवढा राहिला होता. मात्र मंडळी, हे गेल्या एक 10-12 दिवसापासून तुम्ही निरीक्षण केलं का बघा, गेल्या 10-12 दिवसापासून चेंजेस चालू आहेत. रोज रात्री एक नेता विचार बदलतोय, पलटी मारतोय, मात्र तो या पक्षातून त्या पक्षात जायला तयार नाही. अमुक अमुक उमेदवाराला पाठिंबा, अमुक अमुक उमेदवाराचं आतून सपोर्ट, अशा गोंडस नावाखाली यांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. पक्षांतर करायला तयार नाहीत. आता आतून यांची नैतिकता उफाळून आली आहे का, जो जनतेचा रोष दिसतोय त्यामुळे यांना आता मतदारांची भीती वाटू लागली आहे. याचा शोध आज आपल्याला लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये घ्यायचा आहे. कारण विषय आगळा, आशय वेगळा, आपलं ठरलेलं रोजचं. सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला मी एक छानशी गोष्ट सांगतो. या गोष्टीचा जो एंड आहे त्या एंडवरनं तुमच्या लक्षात येईल की सध्याच्या राजकारणात काय चाललंय. पुण्याची बस एका मोठ्या गावाला चालली होती. त्या ST बसमधल्या कंडक्टर ड्रायव्हरचं किरकोळ गोष्टीवर काहीतरी वाद झाला. मधल्या गावाला त्या ड्रायव्हरचं घर होतं. मधल्या गावात जाताना तिथं त्याची बस थांबायची म्हणे आणि तिथं तो डबा घ्यायचा. तर हे भांडण झाल्यानंतर ड्रायव्हरने एक काम केलं, त्याने फोन करून गावात कुणाला काहीतरी सांगितलं. गाव जवळ आल्यानंतर त्यांनी हायवेच्या बाजूला गाडी घेतली, दरवाजा उघडला गेला, 4-5 मुलं भसाभसा आत घुसली आणि ते कंडक्टरला त्यांनी मार मारला आणि आमच्या ड्रायव्हरला बोलतोस का, त्याला भांडतोस का, एवढं ते बोलले, खाली उतरले. सात बसलेले सगळे प्रवासी अवाक, चिडीचूप, त्यांना कळेच ना काय चाललंय. त्यांना फक्त एवढं लक्षात आलं की ड्रायव्हरने गेम केली, ड्रायव्हरनं गावातली माणसं बोलून या कंडक्टरला ठोकून काढलं. कोणी काही बोललं नाही. छदमीपणाने मागं हसत बघत ड्रायव्हरनं गिअर टाकला, गाडी पुढच्या गावाला गेली. मोठं गाव आलं, प्लॅटफॉर्मवर गाडी लागली, ड्रायव्हर खाली उतरला, पब्लिकही सगळं खाली उतरलं जे प्रवासी होते. आणि या पब्लिकमधल्या 7-8 लोकांनी जमाव करून त्या ड्रायव्हरच्या भोवती कोंडाळा केला आणि त्याला ठोकायला चालू केलं, त्याची धुलाई केली. आणि धुलाई करत असताना त्यांचं एकच म्हणणं होतं, तुझं त्याचं भांडण होतं तर तुम्ही दोघांनी मारामारी करायला पाहिजे, तुम्ही बाहेरच्या लोकांना तू आणून त्याला का मारलं, तू चिटिंग नाही करायला पाहिजे होतं.
लक्षात आलं? पब्लिकला चिटिंग आवडत नाही. ही ज्या घटनेची बातमी आम्ही त्यावेळी छापली होती लोकमतमध्ये, त्याचं हेडिंगच होतं पब्लिकला चिटिंग आवडत नाही. आता तुम्ही म्हणाल त्या ST बसच्या ड्रायव्हरचा, ST कंडक्टरचा आजच्या राजकारणातल्या पक्षांतराशी काय संबंध आहे? तर ते सांगतोय पब्लिकला चिटिंग आवडत नाही. गेल्या 2.5 वर्षात शिंदे सेना असेल किंवा अजित पवार गट असेल, हे ज्या पद्धतीनं एका रात्रीत फुटले, रात्रीत त्यांनी स्वतःची भूमिका बदलली, विचारसरणी बदलली, पॉलिसी बदलली, स्ट्रॅटेजी बदलली, हे लोकांना आवडलं नाही. अजित पवारांनी गट फोडला याच्यापेक्षा भाजपनं त्यांना जवळ केलं याचा खूप राग लोकांना आलाय असं अलीकडे जाणवू लागलंय. निवडणुकीच्या निमित्तानं सर्वे करताना आम्ही जेव्हा फिरतोय बाहेर जाणवू लागलंय. एकनाथ शिंदे बाहेर पडले तेव्हा एवढं काही वाटलं नाही, ठीक आहे, त्या दोन पक्षातल्या विचारसरणीचा वाद असू शकतो, त्यांच्यात इथपर्यंत बसले. मात्र अजित पवारांसोबत घेतल्यानंतर मात्र जे भाजपवर वर्षानुवर्षे प्रेम करणार होते, त्यांच्यावर विश्वास टाकणार होते, त्यांना मतदान करणार होते, अशी जी सुज्ञ सुशिक्षित मंडळी आहेत त्यांनी आता स्वतःचा रोष व्यक्त करण्यास, नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. ही नाराजी हक्काची आहे, समजून घ्या तुम्ही, हक्काची आहे. कदाचित ते मतदान त्यांना करतीलही किंवा करणारही नाही, माहीत नाही. मात्र भाजपनं नैतिक विश्वास गमावला ही जी भावना सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांमध्ये आहे, भाजप प्रेमीमध्ये आहे, हे आता इतर नेत्यांच्या लक्षात आलंय. त्यामुळं ते आता पक्षांतर करताना किंवा पटकन विचार बदलताना 10 वेळा विचार करू लागलेत आणि अलीकडच्या 15 दिवसात स्पष्टपणे जाणवू लागले. आपण बोलायचं तर एक प्राथमिक स्वरूपात आपण सोलापूर जिल्ह्यापुरतं बोलू. एक महिन्यापूर्वी मोहिते पाटलांनी अकस्मातपणे बदल नाही आहे, त्यांनी वातावरण निर्मिती केली महिना 2 महिने, त्यांच्यावर खूप अन्याय झाला असं दाखवलं आणि त्यांनी भाजप सोडून पुन्हा ते शरद पवारांवर गेले. मोहिते पाटलांची राजकीय स्टाईल जनतेला माहीत आहे, त्यामुळे त्या लोकांना काही वेगळं वाटलं नाही, ही त्यांची खासियत आहे असं समजून गबसले. मात्र त्यांच्यासोबत उत्तम जानकर एका रात्रीत गेले, ते मात्र उत्तम जानकरांना मानणाऱ्या किंवा त्यांच्या गटातल्या लोकांना, त्यांच्या समाजातल्या घटकातल्या लोकांना आवडलं नाही. तो रोष उफाळून आला, ते जाणवलं. अशा बऱ्याच जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यात, असा सोलापूर जिल्ह्यात एकही तालुका नसेल की तिथं एक कुणी ना कुणी बदललेलं नाहीये. सुरुवात आपण माळशिरस पासून केली, बाजूच्या माढा मतदारसंघात येऊ आपण. माढा मतदारसंघात संजय कोकाटे, संजय बाबा कोकाटे पूर्वी भाजपमध्ये होते, शिवसेनेकडे लढले, नंतर आता शिंदे सेनेत गेले आणि आता पुन्हा त्यांनी शरद पवारांकडे उडी मारली. दुसरे करमाळा तालुक्यातील माजी आमदार नारायण पाटील शिवसेनेचे, ठाकरे सेनेतून निवडून आलेले, शिंदे सेनेत गेले, आता ते परत मोहिते पाटलांसोबत फिरू लागले, म्हणजे थोडक्यात राष्ट्रवादी बरोबर. तिथं जयवंतराव जगताप शरद पवारांनी भेटतात आणि भाजपच्या स्टेजवरही बसतात.
बार्शीमध्ये तर असा सारे नेते, त्यांच्याकडे कुठली पक्षनिष्ठा नाही, कुठली विचारसरणी नाही, काहीच नाही. सर्व पक्ष फिरून इथले नेते बसलेले आहेत, आमदार असतील, माजी आमदार असतील, कोणी असतील. त्यामुळं आणि बार्शीमध्ये जो नेता तोच पक्ष असतो, बाकीच्या पक्षात तिथं काही देणं घेणं नसतं. उत्तर सोलापूर तालुक्यात, हा त्या तालुक्यात मात्र दोन मोठे नेते, एक बळीराम काका साठे आणि एक आपले शहाजी पवार. भलेही शहाजी पवारांना सुभाष देशमुखांनी बाजूला सारलं असलं, ते हुशार, त्यांनी पक्ष सोडला नाही, तरी सचिन कल्याण शेट्टीच्या माध्यमातून फडणवीसांबरोबर जवळीक साधली. बळीराम काका साठे त्यांनी त्यांच्या या वयात आणि त्यांचे नेते शरद पवार त्यांच्या या वयात त्यांची साथ सोडली नाही, हे एवढं मात्र इथं उल्लेखनीय आहे. शहर सोलापूर शहर उत्तरमध्ये मात्र विजयकुमार देशमुखांचा त्रास सहन होईना म्हणून भाजपचे जे प्राध्यापक अशोक निंबर्गी आहेत, जुने भाजपचे नेते, त्यांनी शहर अध्यक्ष होते, त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांचा राग विजयकुमार देशमुखाबद्दल, पण त्यांच्या पोस्ट किंवा त्यांचे विचार किंवा त्यांची जी भाषणं आहे सध्याच्या काळात मोदी शहांवर ज्या कडाडून टीका करतात भाजपवर आणि त्यांच्या पक्ष नेत्यांवर, ते ऐकून काँग्रेसचे जे कट्टर कार्यकर्ते आहेत ते सुद्धा दचकू लागलेत. त्यांनी सुद्धा कधी आयुष्यामध्ये एवढी टीका केली नसेल झाल असे निंबर्गी करतायत. कारण लोकांना असं वाटतं की अशी एवढी भूमिका बदलली जाऊ शकते का? राजकारण आहे. शहर मध्यमध्ये तौफिकभाई असतील, गेल्या उभारलेले दिलीप माने असतील, बरेच पक्ष फिरून आता पुन्हा आपापल्या पक्षात चाललेत. आता तौफिक जे शेख आहे जमायमधनं आता राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे गेलेत. दिलीप माने मध्याला उभारले होते, पुन्हा त्यांनी आता शिवसेनेकडून पुन्हा काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी आता दक्षिण मतदारसंघाचा पुन्हा प्रचार सुरू केलेला आहे. दक्षिणचा हा विषय झाला. अक्कलकोटमध्ये सुद्धा आता जे सिद्धाराम म्हेत्रे आणि सचिन कल्याण शेट्टी यांनी त्यांचे पक्ष बदललेले नाही आहेत. मात्र जिथले जे कारखानदार आहेत दत्ता शिंदे, जे पूर्वी गेल्या इलेक्शनला म्हणजे सिद्धराम म्हेत्रेंबरोबर होते, काँग्रेससोबत होते, त्यांनी आता अकस्मातपणे भाजपमध्ये प्रवेश केला आणि ते सचिन कल्याण शेट्टीचं काम करतायत. मंगळवेढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघात आता काय बोलावं, तिथं तर सगळी आश्चर्याचीच परिस्थिती आहे. तिथं दोन मोठे नेते पंढरपुरात सध्याचे परिचारक आहेत, अभिजित पाटील आहेत, भगीरथ भालके आहेत आणि त्यांच्यासोबत कल्याणराव काळे सुद्धा आहेत. दोन मोठे आणि दोन आता आहेत ते तसे. कल्याणराव काळे सध्या अजित पवारांचं काम करतायत, जे पूर्वी शरद पवारांचे जवळचे समजले जात होते, भाजपचे होते असे समजले जात होते. परिचारक तर तीन प्रमुख मतदारसंघ आहेत, सांगली, सोलापूर आणि माढा, या तीन मतदारसंघाचा जो क्लस्टर, ते क्लस्टरचे प्रमुख आहेत. पक्षाने एवढा मोठा विश्वास, एवढी मोठी जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे, तरी ते कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलून जातात, मी आता फक्त लोकसभा निवडणुकीपुरता आहे, नंतर मी अपक्ष म्हणून उभारणार आहे.
आता कार्यकर्त्यांनी काय समजायचं? आता म्हणजे आहे तोपर्यंत पक्षाचा प्रचार करायचा का नाही, आणि करायचा तर कोणासाठी करायचा, अशा गोंधळात त्यांचे कार्यकर्ते पडलेले. भगीरथ भालके 8-10 दिवसापूर्वी फडणवीसांना भेटतात, नंतर पुन्हा प्रणिती शिंदेचा उमेदवारी अर्ज भरताना त्यांच्यासोबत जे प्रमुख जे 4 लोक जायला पाहिजेत त्यांना एवढं मानान तिथं बोलवलं, ते तिथं जातात आणि नंतर पुन्हा फडणवीसांना भेटतात आणि सांगतात की मी माझा निर्णय लवकरच कळवतो, माझा निर्णय कार्यकर्ते घेत असतात. त्यांचा कारखाना ज्यांनी हिसकावून घेतला ते अभिजित पाटील, ज्यांचा सगळ्यात मोठा रोल आहे की मोहिते पाटलांना भाजपमधून अख्खी फॅमिली, रणजितदादा सोडले तर अख्खी फॅमिली तिथनं भाजपमधनं शरद पवारांसोबत नेण्याची त्यांची खूप मोठी मोलाची कामगिरी अभिजित पाटलांनी केली, अभिजित आबांनी. मात्र मोहिते पाटलांनी त्यांनी राष्ट्रवादी पाठवलं आणि तेच आता राष्ट्रवादीतून अकस्मातपणे भाजपचा प्रचार करण्यास सुरुवात करणार आहेत आणि त्यांनी फडणवीसांची भेट घेतली, तसा त्यांना त्यांनी शब्द सुद्धा दिलाय. भले ते साखर कारखान्यासाठी करत असतील. या सगळ्या घडामोडीमध्ये तुम्हाला मी सांगतोय की अलीकडच्या 10-15 दिवसात राहिला शेवटचा एक विषय म्हणजे मोहोळ तालुका. मोहोळ विसरून चालणार नाही आपल्याला. मोहोळ तालुक्यामध्ये रमेश बारसकर, राष्ट्रवादी जेव्हा फुटली त्यांनी लगेच शरद पवारांची बाजू घेतली, तेव्हा मोहोळमध्ये कुणी नव्हतं शरद पवारांच्या बाजूने, कारण राजन पाटील, उमेश पाटील सगळे गट अजितदादांबरोबर गेले. त्यावेळी शरद पवारांना खूप बरं वाटलं, त्यांनी त्यांना अध्यक्षपद, तालुका अध्यक्षपद दिलं, मोठी जबाबदारी दिली. मात्र ते एका रात्रीमध्ये लगेच तिथनं त्यांनी वंचितची त्यांनी उमेदवारी आणली माढा लोकसभेसाठी. त्यानंतर संजय क्षीरसागर एवढे वर्ष भाजपसोबत होते, शिवसेनेत गेले होते. आता त्यांनी म्हणजे त्यांचे बंधू असेल, भावकी असेल त्यांची, ती जेव्हा महायुती तेव्हा ते दोन्ही पक्षाकडे होते. आता संजय क्षीरसागर यांनी अकस्मात भूमिका आता बदलली आणि ते आता भाजपच्या विरोधात गेलेले आहेत. तर मंडळी, पक्ष बदल तर गेल्या 2.5 वर्षापासून चालू आहे, पक्षांतर होत आहेत. मात्र या 10-15 दिवसात काही लोक सांगितले, दक्षिणमध्ये अजून एक आहेत महादेव कोगनुरे, जे स्वतंत्र प्रचार करत होते, मात्र फडणवीसांना भेटल्यानंतर त्यांनी मी बाहेरून पाठिंबा देतो, मी भाजपचा प्रचार करतो असं सांगितलं, पण त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला नाहीये. तर बरीच मंडळी प्रवेश करण्यास तयार आहेत, उत्सुक आहेत, इच्छुक आहेत, मात्र धाडस करेना झाली, कारण जनतेचा रोष त्यांच्या लक्षात येऊ लागलाय. 2-2.5 वर्षातला अकस्मातपणे आपण जर आपली प्रतिमा, भूमिका जर बदलली तर लोकांना आवडत नाही, लोकांना थोडक्यात पब्लिकला चिटींग आवडत नाही. तर मंडळी, असे वेगवेगळे विषय घेऊन आपण रोज एकमेकाशी चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. आजचा विषय इथं संपला. धन्यवाद, नमस्कार.